नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. जळगावात जुन्या वादातून तरुणाची भर दिवसा निर्घृण हत्या, 5 जण गंभीर जखमी. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात आज जुन्या वादातून सिरसाट कुटुंबावर 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काट्यांनी प्राणघात हल्ला केला. या हल्ल्यात 26 वर्षीय मुकेश सिरसाट याचा मृत्यू झाला, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. हल्लेखोरांनी भर दिवसात तलवार, कोयता आणि चॉपर सारख्या घातक असताना हल्ला चढवण्यामुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. घटनेतून जखमींना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुकेश मृत्यूची बातमी कळताच नातेवाईकांनी तरुणावर प्रचंड आक्रोश केला. या घटनेमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रक्रिया सुरू आहे, तर पोलिसांनी परिसरात तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.